Yavatmal जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
महत्वाची बातमी आपण पाहतात. आजपासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आजपासून खात्यात जमा होणार पैसे. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित होणार. 18 नोव्हेंबरच्या आधी केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार असं आवाहन ही यावेळी करण्यात आलंय. मात्र ही आनंदाची बातमी आहे. आजपासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी होणार वितरित. आजपासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आजपासून खात्यात जमा होणार पैसे. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित होणार. 18 नोव्हेंबरच्या आधी केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार असं आवाहन ही यावेळी करण्यात आलेलं आहे. मात्र ही आनंदाची बातमी. आजपासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित होणार आहे. MH 29 मीडियासाठी इरफान रजा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.